नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा ITI electrician किंवा वायरमॅन झालेला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. यूट्यूबवरती आपला अल्टरनेटिंग करंट हा चॅप्टर सुरू आहे. या अल्टरनेटिंग करंटचे ऑलरेडी 5 व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला Pure Capacitive Circuit हे डिटेलमध्ये स्टडी करायचं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये जागा निघालेल्या आहेत आणि त्या परीक्षा IBPS पॅटर्ननुसार होणार आहेत. IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये कशा टाईपचे क्वेश्चन येतात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जे Pure Capacitive Circuit हा जो टॉपिक आहे याच्यावरती IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये कसे क्वेश्चन येतात हे आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक आपण स्टडी करायला स्टार्ट करूया. Pure capacitive circuit. Pure capacitive circuit म्हणल्यानंतर आतापर्यंत आपण pure resistive circuit, pure inductive circuit हे दोन सर्किट आणि त्याला लागणारे बेसिक कन्सेप्टचे व्हिडिओ, फेज डिफरन्स असेल, वेगवेगळ्या डेफिनेशन्स असतील, हे सगळं आपण बघितलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ बघितलेले नाहीत पहिल्यांदा ते व्हिडिओ बघितला तरच हा तुम्हाला हा व्हिडिओ समजेल, अदरवाईज समजणार नाही. त्याच्यामुळे अगोदर ते व्हिडिओ बघा, म्हणजे व्यवस्थित तुमची लिंक लागेल. तर इथं ह्या ठिकाणी ह्या Pure Capacitive Circuit हे वाचल्यानंतर आपल्याला लक्षात यायला पाहिजे की शुद्ध AC सर्किटमध्ये तीन टाईपचे सर्किट आहेत, शुद्ध रेजिस्टिव्ह सर्किट, शुद्ध इंडक्टिव्ह सर्किट आणि शुद्ध कॅपॅसिटिव्ह सर्किट. तर हे दोन ऑलरेडी बघितलो होतं आपण, थर्ड आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये स्टडी करायचं आहे. Pure Capacitive Circuit मध्ये या ठिकाणी कॅपॅसिटिव्ह वाचल्यानंतर या सर्किटमध्ये काय प्रेझेंट राहणार आहे, तर कॅपॅसिटर प्रेझेंट राहणार आहे. इथं बघा, ही सर्किट डायग्राम आहे. सर्किट डायग्राम मध्ये हा कॅपॅसिटर आहे. ठीक आहे, कॅपॅसिटरचं काय फंक्शन आहे? What is the function of capacitor? To store the energy. ठीक आहे, कॅपॅसिटर काय करतो? एनर्जी स्टोअर करतो. ठीक आहे, पण कोणत्या फील्डमध्ये असा जर प्रश्न आला, कॅपॅसिटर एनर्जी स्टोअर करतो पण कोणत्या फील्डमध्ये करतो, तर कॅपॅसिटर हा इलेक्ट्रिकल फील्डमध्ये एनर्जी स्टोअर करतो. आणि तेच जर इंडक्टर विचारलं समजा, इंडक्टर कोणत्या फील्डमध्ये एनर्जी स्टोअर करतो, तर इंडक्टर हा मॅग्नेटिक फील्डमध्ये एनर्जी स्टोअर करतो. हा महत्वाचा पॉइंट आहे, याच्यावरती IBPS पॅटर्ननुसार प्रश्न येऊ शकतो, लक्षात ठेवा. तर हा कॅपॅसिटर आहे. मग ह्या कॅपॅसिटरच्या ह्या दोन प्लेट्स असतात, एक पॉझिटिव्ह प्लेट आणि दुसरी निगेटिव्ह प्लेट. ठीक आहे, या दोन प्लेटच्या मध्ये स्पेस असतो आणि त्या स्पेसमध्ये इथं जो तुम्हाला स्पेस दिसतोय त्या स्पेसमध्ये डाय इलेक्ट्रिक मटेरियल प्रेझेंट असते. ठीक आहे, तर कोणकोणते डायइलेक्ट्रिक मटेरियल आपण यूज करतो, तर तुम्हाला परीक्षेमध्ये IBPS पॅटर्ननुसार असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो की कॅपॅसिटरमध्ये कोणकोणते डायलेक्ट्रिक मटेरियल आपण यूज करतो, तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिले जातात. तर ह्याचं जे आन्सर्स आहेत, आपण डायलेक्ट्रिक मटेरियल म्हणून एअर यूज करू शकतो, सिरॅमिक यूज करू शकतो, मिका यूज करू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला अजून या ठिकाणी एअर, सिरॅमिक, मिका हे जे तुम्ही बघा जे डायलेक्ट्रिक मटेरियल ह्याच्यामध्ये तुम्ही यूज केलात त्याच्यावरनं त्या कॅपॅसिटरचं नाव पडते. एअर यूज केलात तर एअर कॅपॅसिटर, सिरॅमिक यूज केलात तर सिरॅमिक कॅपॅसिटर. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी प्लास्टिक यूज केलात तर प्लास्टिक कॅपॅसिटर. ठीक आहे. तर हे वेगवेगळे कॅपॅसिटरचे नावं ह्याच्यावरनं पडलेले आहेत. आता मेन आपल्याला जे हा सर्किट डायग्राम आहे प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटची, कुठल्याही सर्किटला सप्लाय दिल्यानंतर सप्लाय काय दिलं होतं आपण, V equals to Vm sine omega t. ठीक आहे. तर व्ही काय आहे, व्होल्टेज आहे. व्हीएम म्हणजे काय, एम म्हणजे मॅक्झिमम, व्ही म्हणजे काय व्होल्टेज, म्हणजे मॅक्झिमम व्होल्टेज. हे सायनोसायडल वेव्हफॉर्म. ठीक आहे. इथं सायनोसायडल वेव्हफॉर्मचे सिम्बॉल आपण ड्रॉ केलो, म्हणजे एसी इनपुट दिलेला आहे. ओमेगा म्हणजे काय, अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणा किंवा अँग्युलर फ्रिक्वेन्सी म्हणा. त्याचा फॉर्म्युला काय आहे, 2 पाय एफ. एफ म्हणजे काय, फ्रिक्वेन्सी, 2 पाय काय आहे, कॉन्स्टंट. आणि अँग्युलर फ्रिक्वेन्सी किंवा अँग्युलर व्हेलॉसिटीचं युनिट काय आहे, रेडियन्स पर सेकंद. ठीक आहे, लक्षात ठेवा. मग हा व्होल्टेज आपण ह्या सर्किटला दिलो, मग या सर्किटमधनं काय होईल, करंट फ्लो होईल. कोणता करंट फ्लो होईल, I. I equals to equation काय येईल, I m sine omega t plus phi. पुन्हा I am म्हणजे काय, एम म्हणजे मॅक्झिमम, I म्हणजे काय करंट, त्याच्यानंतर ओमेगा म्हणजे काय अँग्युलर व्हेलॉसिटी किंवा अँग्युलर फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, त्याचा फॉर्म्युला काय आहे, 2 पाय एफ. आपण ते कशामध्ये मेजर करतो, रेडियन्स पर सेकंद मध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर हे टी काय आहे, टाइम, फाय काय आहे, व्होल्टेज आणि करंट मधला अँगल, फेज डिफरन्स किंवा अँगल डिफरन्स म्हणतो आपण त्याला, हे फाय आहे. म्हणजे ह्या करंट फ्लो होतो याच्यामधनं. म्हणजे सुरुवातीला कॅपॅसिटर चार्ज, मग फुल्ली चार्ज झाल्यानंतर तो काय होईल, डिस्चार्ज होईल, पुन्हा चार्ज होईल, पुन्हा डिस्चार्ज होईल. ही प्रोसेस याच्यामध्ये या सर्किटमध्ये कंटिन्यू होते. ठीक आहे, जो आपण आता इथं जो इनपुट व्होल्टेज दिलो तेच आपण वेव्हफॉर्म वरती दाखवलेलं आहे. बघा 0 पासून ही व्होल्टेजची वेव्हफॉर्म स्टार्ट झालेली आहे, पाय आणि 2 पाय. ठीक आहे, सायनोसायडल वेव्हफॉर्म म्हणून इथं आपण हे सायनोसायडलचं सिम्बॉल ड्रॉ केलेला आहे, एसीचा सिम्बॉल. ठीक आहे, हे व्होल्टेजचं इक्वेशन काय येईल, मग इथं व्होल्टेजचं इक्वेशन काय येईल, V equals to Vm sine omega t आणि I equals to Im sine omega t plus phi. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा हे एक्स ऍक्सिस वरती टाइम घेतलो होतो आपण आणि वाय ऍक्सिस वरती व्होल्टेज आणि करंट हे दोन्ही क्वांटिटी घेतलेले आहेत वाय ऍक्सिस वरती. ठीक आहे, voltage with respect to time, current with respect to time. व्होल्टेजची वेव्हफॉर्म ही आहे, करंटची वेव्हफॉर्म वरच्या साईडनी स्टार्ट झालेली आहे. ठीक आहे, याच्या अगोदर प्युअर इंडक्टिव्ह सर्किट बघितलं होतं, तिथं वेव्हफॉर्म तुम्हाला ह्या साईडनी खालच्या साईडनी स्टार्ट झाले होते आणि तिथं आयच्या इक्वेशन मध्ये I equals to Im sine omega t minus phi होतं. ठीक आहे. इंडक्टिव्ह सर्किटमध्ये इथं कॅपॅसिटिव्ह असल्यामुळं प्लस फाय आहे. का प्लस फाय आहे? कारण करंट व्होल्टेजपेक्षा 90 अंशांनी समोर आहे, म्हणून इथं प्लस फाय. म्हणजे व्होल्टेज आणि करंटमध्ये ऍक्च्युअली इथं अँगल किती आहे, फेज डिफरन्स किती आहे, तर 90 डिग्री आहे. पण करंट समोर आहे व्होल्टेजपेक्षा कितीनी? 90 डिग्रीनी. हेच आपण इथं फेजर डायग्राम वरती दाखवलेलं आहे. ठीक आहे. या करंट आणि व्होल्टेजमध्ये कितीचा डिफरन्स आहे? 90 डिग्रीचा. पण तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे बघा, IBPS pattern नुसार परीक्षेमध्ये तुम्हाला असा क्वेश्चन येऊ शकतो, प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटमध्ये व्होल्टेज आणि करंटमध्ये अँगल डिफरन्स किती आहे, तर 90 डिग्री आहे. हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. दुसरा प्रश्न येऊ शकतो, प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटमध्ये करंट समोर आहे 90 डिग्रीनी व्होल्टेजपेक्षा का व्होल्टेज समोर आहे 90 डिग्रीनी करंटपेक्षा, असं तुम्हाला ऑप्शन वेगवेगळ्या टाईपचे सेम टाईपचे 5 ऑप्शन तयार करून दिल्या जातात. तर तुम्हाला मेन पॉईंट काय लक्षात ठेवायचा आहे, तर हा जो करंट आहे तो 90 डिग्रीनी व्होल्टेजपेक्षा समोर आहे. त्यालाच आपण कसं वाचतो, Current leads voltage 90 degree. Leads म्हणजे समोर, ठीक आहे, आणि लॅग्स म्हणजे पाठीमागं. ठीक आहे. इंडक्टिव्ह सर्किटमध्ये करंट लॅग होता, Current lags voltage by 90 degree म्हणजे करंट पाठीमागे आहे व्होल्टेजपेक्षा 90 डिग्रीनी. कशामध्ये? प्युअर इंडक्टिव्ह सर्किटमध्ये. आणि प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटमध्ये करंट समोर आहे व्होल्टेजपेक्षा 90 डिग्रीनी. ठीक आहे. तर ह्याला म्हणायचं हे फेजर डायग्राम. हा याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे. मेन तुम्हाला काय लक्षात ठेवायचे आहेत, हे दोन इक्वेशन. ह्या दोन इक्वेशन मध्ये सगळ्यात महत्वाचं करंट इक्वेशन. ठीक आहे. त्याच्यानंतर ही सर्किट डायग्राम तुम्हाला दिल्या जाते, कोणती सर्किट डायग्राम आहे हे ओळखायला सांगतात, किंवा ही वेव्हफॉर्म दिल्या जाते, ही कशाची वेव्हफॉर्म आहे ओळखायला सांगतात IBPS pattern नुसार, किंवा तुम्हाला हे फेजर डायग्राम दिल्या जाते, ह्या फेजर डायग्राम मध्ये अँगल डिफरन्स किती आहे, करंट समोर आहे का व्होल्टेज समोर आहे, हे तुम्हाला याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे. तर हे झालं या ठिकाणी प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किट. त्याच्यानंतर मेन म्हणजे आता हे I equals to Im sine omega t लिहिलात, हे जर IM तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं असेल म्हणजे मॅक्झिमम करंट प्युअर कॅपॅसिटिव्हचा जर तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा असेल तर काय फॉर्म्युला आहे, VM upon XC. ठीक आहे, VM upon XC. IM म्हणजे काय? Maximum current. VM म्हणजे काय? Maximum voltage. XC म्हणजे काय? कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. आणि कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सचा फॉर्म्युला काय आहे? 1 upon 2 pi FC. आणि कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स कशामध्ये मोजतो आपण? तर ओहम मध्ये. हे ऑलरेडी आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला इथं VM maximum voltage माहित पाहिजे, XC आपल्याला काढायचं असेल तर 1 upon 2 pi FC. ठीक आहे. जे C ची व्हॅल्यू इथं देणार आहे सी ची व्हॅल्यू कॅपॅसिटन्स फॅराडमध्ये मोजतो. जी व्हॅल्यू दिलेली आहे ती व्हॅल्यू इथं ठेवावं लागेल. फ्रिक्वेन्सी 50 हर्ट्ज असते. ठीक आहे. त्याच्यानंतर हे 2 पाय तर कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे. मग तुम्हाला ही व्हॅल्यू ठेवल्यानंतर एक्सी ची व्हॅल्यू मिळते. एक्सी ची व्हॅल्यू इथं ठेवा, मग तुम्हाला I am ची व्हॅल्यू मिळेल. असा तुम्हाला बेसिक प्रॉब्लेम जरी आला परीक्षेमध्ये तो प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करता यायला पाहिजे. ठीक आहे. तर अशा टाईपमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळं हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. याच्या व्हॅल्यू जर दिलेल्या असतील प्रॉब्लेममध्ये तर put value get answer, value ठेवायचे आणि आन्सर तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटचा पॉवर फॅक्टर किती आहे? ठीक आहे. पॉवर फॅक्टर म्हणजे काय? Cos phi. ठीक आहे. फायची व्हॅल्यू किती आहे? फायची व्हॅल्यू आहे 90 डिग्री. कॉस 90 म्हणजे किती येते रे? 0. म्हणजे प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटचा पॉवर फॅक्टर किती असतो? तुम्हाला ऑप्शन दिले जातात 0, 1, 2, 3, 4, 5. मग करेक्ट आन्सर काय येईल? 0. ठीक आहे. आणि प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटमध्ये व्होल्टेज आणि करंटमध्ये किती अँगल आहे? तर 90 डिग्री. मग तुम्हाला 90 degree, 60 degree, 80 degree, 180 degree, 360 degree असे ऑप्शन करून दिले जातात. तर तुम्हाला हे 90 डिग्री लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर हे अतिशय महत्वाचे आहेत. टू the point परीक्षेमध्ये कशा टाईपचा प्रश्न येऊ शकतो, ऑप्शन्स कसे दिल्या जातात, प्रश्न कसा येतो. ठीक आहे. तुमचं कन्सेप्ट क्लिअर राहणं खूप महत्वाचं आहे. कन्सेप्ट क्लिअर राहिला तर कसाही क्वेश्चन येऊ द्या तुम्हाला, ठीक आहे, आणि ते तुम्हाला सोडवता येते. तर <clears throat> हे लक्षात ठेवा, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, पॉवर फॅक्टर. त्याच्यानंतर जर प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटचा जर तुम्हाला ऍक्टिव्ह पॉवर, रिअल पॉवर जर काढायला सांगितली, म्हणजे पॉवर कॅल्क्युलेट करायला सांगितली, तर काय फॉर्म्युला आहे पॉवरचा? पी इक्वल्स टू, ठीक आहे, काय फॉर्म्युला आहे? P equals to VI cos phi. ठीक आहे, VI cos phi. तर प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटचा पॉवर किती असतो असा सुद्धा प्रश्न येतो. तर तुम्हाला पॉवर मग तुम्हाला standard value infinity, zero, both म्हणजे दोन्हीपैकी कोणताही नाही, वरीलपैकी सर्व, असे 5 ऑप्शन तयार केले जातात. तर प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटचा पॉवर हा 0 येतो. ठीक आहे. कसा 0 येतो? कारण कॉस फायची व्हॅल्यू म्हणजे कॉस फायची व्हॅल्यू किती आहे? 0 आहे. ठीक आहे, याची व्हॅल्यू 0 आहे. 0 ना तुम्ही व्होल्टेज समजा 230 असेल, करंट 2 अँपियर असेल, तर काय होईल ते 230 म्हणजे 460, 460 गुणिले 0 0च येईल. ठीक आहे. जर समजा अशा टाईपमध्ये व्होल्टेजची 230 आणि करंट 2 अँपियर आणि हे 0, ठीक आहे, म्हणजे हे 460 होईल, 0 गुणिले 460 शून्यच येईल. म्हणजे तुम्हाला प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटचा power, active power, real power, ही जी पॉवर आहे ती पॉवर किती असते असा सुद्धा ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये क्वेश्चन येऊ शकतो. तर हे पॉवर किती असते? 0 पॉवर असते. ठीक आहे. मग त्यानंतर तुम्हाला अजून एक अतिशय महत्वाचा, ठीक आहे, सगळ्यांचं लक्ष इकडे असू द्या, जे जे मी मेन पॉईंट सांगतोय ते मेन पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा, नोटबुकमध्ये नोट करून ठेवत चला. याच्यावरतीच अशाच टाईपमध्ये तुम्हाला प्रश्न येतात. ठीक आहे. अशा टाईपचे प्रश्न आले म्हणजे तुम्हाला जास्त कन्फ्युजन न करता बरोबर प्रश्न वाचल्यानंतर, ऑप्शन वाचल्यानंतर करेक्ट आन्सर तुम्हाला सॉल्व्ह करता येते आणि त्याच्यामधून शोधून काढता येते. त्या ऑप्शनवर क्लिक करून त्याचे मार्क तुम्हाला मिळवता येतात. एक एक प्रश्न असं करेक्ट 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 येत गेला म्हणजे आपलं सिलेक्शन यंदा फिक्स आहे. ठीक आहे, तर <clears throat> हे झाले तुमचं ऍक्टिव्ह पॉवर. ठीक आहे, हे जेवढे इम्पॉर्टंट पॉईंट सांगितलेले आहेत ते सगळे पॉईंट्स लक्षात ठेवा. आता मेन पॉईंट आहे प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटचं एक्झाम्पल कोणतं आहे. ठीक आहे, एक्झाम्पल, तर प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटचं एक्झाम्पल कॅपॅसिटर आहे. ठीक आहे, काय कोणता एक्झाम्पल आहे? कॅपॅसिटर. ते कॅपॅसिटर कशासाठी यूज करतो आपण? फॅनसाठी यूज करतो. ठीक आहे, वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसमध्ये कॅपॅसिटर्स आपण वेगवेगळ्या टाईपचे कॅपॅसिटर्स यूज करतो. तर हे कॅपॅसिटर कशाचं एक्झाम्पल आहे? प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटचं. तुम्हाला परीक्षेमध्ये IBPS पॅटर्ननुसार प्रश्न येऊ शकतो, प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटचा खालीलपैकी कोणतं उदाहरण किंवा एक्झाम्पल आहे? Resistor, inductor, capacitor, diode, transistor असे ऑप्शन दिले जातात. तर त्याच्यापैकी कॅपॅसिटर हे करेक्ट आन्सर येईल. ठीक आहे, तर हे तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे. थेरीचे पॉईंट्स पण लक्षात ठेवायचे आहेत आणि याच्यावरती प्रॉब्लेम आला तो सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि एखाद्या वेळेस इंडक्टिव्ह रिॲक्टन्स म्हणजे XL आणि कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स म्हणजे काय? XC. तर ह्याचं युनिट काय आहे? ओहम. कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स आपण कशामध्ये मेजर करतो? ओहम मध्ये मेजर करतो. ठीक आहे, तर हे होतं प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किट. तर मेन म्हणजे याच्या अगोदर ऑलरेडी 5 व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते बघितलेलं नाही पहिल्यांदा ते बघून घ्या, म्हणजे तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. ठीक आहे, व्यवस्थित समजेल. त्याच्यामुळे म्हणतोय की हे व्यवस्थित बघा, पुन्हा पुन्हा बघा. जर कुठला पॉईंट समजला नसेल तर स्टॉप करा, लिहून घ्या पॉईंट, पुन्हा बघा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित हे सगळे टॉपिक्स व्यवस्थित समजतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये 2 लिंक दिलेले आहेत, एक टेलिग्राम आणि एक व्हॉट्सअपचे. त्या दोन्ही लिंकवरती क्लिक करून दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या. त्याच्यामध्ये या जे व्हिडिओ अपलोड होतात त्याच्या लिंक्स म्हणा किंवा एक्झामबद्दल जे अपडेट आहे ते सगळं त्याचे इम्पॉर्टंट अपडेट्स त्या ग्रुपमध्ये तुम्हाला मिळत जातील. आणि <clears throat> त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना पूर्ण कोर्स यूट्यूबवरती अतिशय कमी फीसमध्ये आपण एक प्लॅन आपण एक ठेवलेला आहे, सबस्क्रिप्शन प्लॅन 199 रुपयाला तुम्हाला जे तिन्ही परीक्षेसाठी लागणारं important content to the point, ठीक आहे, पूर्ण तुम्हाला त्याच्यामध्ये थिअरी नाही, टू the point परीक्षेला कसे प्रश्न येतात ते ऑल टॉपिक त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. 199 रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण ते टॉपिक कव्हर करून दिल्या जातील. तुम्ही हे सबस्क्रिप्शन घेतला तर पूर्ण कंटेंट तुम्हाला ते बघायला मिळेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन किंवा ऑनलाईन क्लास करायचा आहे तर त्यांनी या नंबरवरती कॉल करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून विचारू शकता. 9545219159. किंवा ज्यांना ऑफलाईन बॅच करायची आहे किंवा ऑनलाईन बॅच करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉल करा आणि पूर्ण माहिती घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. ज्या विद्यार्थ्यांनी <clears throat> हे अगोदरचे व्हिडिओ बघितले नाहीत ते व्हिडिओ बघून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, मॅक्झिमम तुमच्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे महत्त्वाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.